नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nadbhakti या चॅनलवर. मित्रांनो, श्रावण महिना सुरू झाला की भक्तीचा आणि शिवाची महती वाढते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले श्रावणात रोज जपावेत असे पाच शक्तिशाली शिवमंत्र. हे मंत्र मनाला शांतता देतात आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा भरतात. चला तर पाहूया कोणते आहेत ते मंत्र. ओम नमः शिवाय हा शिवांचा सर्वात प्रसिद्ध मंत्र, ज्याने मन शुद्ध होते आणि आत्मविश्वास वाढतो. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम याला महामृत्युंजय मंत्र म्हणतात. तो आरोग्य आणि दीर्घायुष्यासाठी अतिशय प्रभावी आहे. हर हर महादेव या मंत्राने भक्ती वाढते आणि भीती कमी होते. ओम शिवशंभवे नमः हा मंत्र शिवजींच्या आशीर्वादासाठी वापरतात. ओम बम बम सो बम शिवाय नमः हा मंत्र तणाव दूर करतो आणि मनाला समाधान देतो. हे मंत्र श्रावण सोमवार आणि संध्याकाळी या मंत्राचा जप करायला सुरुवात करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच भक्तिमय व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.